लोकसभा निवडणूक 2024मध्ये पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिल रोजी आहे. याआधी जाहीर झालेल्या अनेक सर्वेक्षणामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए आघाडीला काही राज्यांमध्ये मोठा धक्का बसत असल्याचं दिसत आहे. अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्रात भाजप आणि एनडीए नेमकी परिस्थिती काय असू शकते, याबाबत आता अनेक सर्वेतून महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. सर्वेक्षणमध्ये इंडिया आघाडीला महाराष्ट्रात 20 जागा मिळतील असा अंदाज असून त्यांना 42% मते मिळतील असाही अंदाज आहे. त्याचवेळी भाजप एनडीए युतीला 43% मतांसह 28 जागा मिळू शकतील असा अंदाज आहे. या सगळ्या ओपिनियन पोलचा विचार केल्यास महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली आहे. कारण 2019मध्ये भाजपने शिवसेनेसोबत मिळून 41 जागावर विजय मिळवला होता. पण आता सर्व पोलचा विचार केला तरीही तेवढ्याच जागा मिळवण्यात भाजप एनडीएला यश मिळत नसल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युतीचा भाग होते. त्यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षात फूट पडली नव्हती. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेच्या एनडीए युतीला 41 जागा मिळाल्या होत्या. त्यापैकी 23 जागा भाजपच्या वाट्याला तर 18 जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा तर काँग्रेसला 1 जागा मिळाली होती.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.